नमस्कार प्रेक्षकांनो, शिवा मालिकेच्या येणाऱ्या आठवड्यामध्ये अखेर आपण आत्तापर्यंत जे बघितलं नाही ते आपल्याला बघायला मिळून संपदाला किडनॅप केलेले असताना आता त्या पाठोपाठ कीर्तीने भयानक प्लान करून जेव्हा आता कीर्ती भाऊ आणि सीताईला किडनॅप करते आणि हे सगळे सत्य जेव्हा शिवाला समजते त्यावेळेस दबंग स्टाईलने आता सीताई आणि भाऊंना सोडवण्यासाठी आलेली शिवा आता गुंडांना कशी यमाचा दरवाजा दाखवते. आणि जेव्हा आता शिवा त्या गुंडांना मारत असते तेव्हा आता शिवाला मारण्यासाठी गुंडाने हात उघडताच आता दुर्गा बनवून आत्तापर्यंत मारामारी करण्यासाठी विरोध करणाऱ्या सीताईने आता शिवाला साथ देत शिवासोबत आता गुंडांची सीताई कशी धुलाई करते. दबंग स्टाईलने शिवा आणि सीताई आता गुंडांना आता कुत्र्यासारखी धुलाई करून भाऊंना कसे सोडवतात. आणि शिवा हीच खरी होती आणि शिवाला आपण मारामारी करण्यासाठी आता विरोध करत होतो, पण आज जर शिवाने मारामारी केली नसती तर आपले सौभाग्य धोक्यात होते आणि शिवाने मारामारी करून आपल्या सौभाग्याला वाचवले हे लक्षात येऊन दबंग स्टाईलने आता शिवाला साथ देत मारामारी करून भाऊंना सोडून कीर्तीचे सत्य कसे सीताईसमोर येते आणि सत्य समजताच आता प्रेमाने सीताई शिवाचा कसा सून म्हणून स्वीकार करते हे या व्हिडिओमध्ये आपल्याला बघावयास मिळणार आहे. तरी हा video शेवटपर्यंत पहा. त्यामध्ये आता रॉकी आणि संपदाचे प्रेम प्रकरण हे कीर्ती आणि सुहासने मोठ्या हुशारीने लक्ष्मण समोर आणलेले असते आणि या सगळ्याला शिवाच कारणीभूत आहे हे देखील आता कीर्तीने सगळ्यांना सांगितलेलं असतं. आणि त्यामुळे आता लक्ष्मण, उर्मिला आणि सीताईच्या मनात कीर्तीने आता गैरसमज तयार केलेला असतो. शिवामुळेच वस्तीतील तो मुलगा आपल्या घरी आला आणि संपदाच्या प्रेमात पडला. आणि एवढेच नाही तर आज आता आपण संपदाचे लग्न करण्यासाठी पाहुणे बोलावलेले असताना वेळेस आता संपदा पळून गेलेली असते आणि हे सगळे स शिवानेच केले हे आता कीर्ती पुन्हा सगळ्यांसमोर आणते. तेव्हा आता सगळेजण आता शिवाला दोष देतात. लक्ष्मण, उर्मिला सगळ्यांनी आता कीर्तीची बाजू घेऊन शिवाला नावं ठेवलेली असतात आणि आता शिवाला सुद्धा आता काहीच कळेनासं झालेलं असतं. राग येऊन आता शिवाने सांगितलेलं असतं की हे बघा, मी हे काही केलेलं नाही आणि संपदाला मी कशाला पळून नेऊ, ज्या संपदाला लग्न करण्यासाठी मी तयार केलं होतं त्या संपदाला पळून नेण्यामागे मागा माझा कसा हात असेल. पण आता कोणीही शिवाचं ऐकत नसतात आणि नाविलाजाने शिवा ही आशूसोबत आता संपदाला शोधण्यासाठी गेलेली असते. आणि आता इकडे शिवा आणि आशूला मात्र संपदा काही सापडत नसते. त्यावेळेस आता लक्ष्मण म्हणतो की मी सुद्धा आता संपदाला शोधून घरी घेऊन येतोच. आणि आता लक्ष्मणला वाईट वाटत असतं, ज्या मुलीला आपण तळहाताच्या फोडाप्रमाणे जपून लहानचं मोठं केलं, तिने आपल्या इज्जतीच्या चिंधड्या उडवल्या, आपला काहीही विचार न केला आणि तशीच त्या मुलासोबत आता पळून गेली. यामुळे लक्ष्मणला राग आलेला असतो आणि लक्ष्मण आता ल संपदाला सगळीकडे शोधतो, पण संपदा लक्ष्मणला कुठेच सापडत नसते आणि रिकाम्या हाताने आता लक्ष्मण घरी परत आलेला असतो. आणि लक्ष्मण येताच आता लक्ष्मण भाऊंना म्हणतो की संपदा मला काही मिळाली नाही भाऊ, आजपर्यंत संपदाला मी तळहाताच्या फोडाप्रमाणे जपलं, पण आज तिने काय केलं. आणि असे म्हणत आता स्वतःच्याच मनाला आता लक्ष्मण नाव ठेवू लागतो. लक्ष्मण म्हणतो की भाऊ, संपदाला मोठे करण्यामागे मी कुठे कमी पडलो तेच मला काही कळत नाही भाऊ. तेवढ्यात आता पुढे येत कीर्ती म्हणते की काका, तुम्ही कशाला मनाला वाईट वाटून घेता, अहो यामध्ये तुमची काहीच चूक नाही, हे सगळं जे काही झालंय ते त्या शिवामुळे झालंय आणि काही लोक तरीसुद्धा शिवाला सपोर्ट करतात आणि शिवासुद्धा हे मानायला तयार नाही. फक्त गोष्ट अशीच आहे, हे सगळं ज्याने कोणी केलं ना ते माहिती असून देखील तो माणूस ती गोष्ट स्वीकारायला तयार नाही असे आता कीर्ती भाऊंकडे बघत बोलते. तेव्हा आता भाऊंना देखील राग आलेला असतो आणि लगेच आता भाऊ आणि सीताई दोघेही आता संपदाला शोधण्यासाठी बाहेर पडतात. इकडे आता कीर्तीने सुहास सोबत अजून एक प्लान केलेला असतो. कीर्ती आणि सुहास त्यांच्या बेडरूममध्ये येतात. तर आता कीर्ती म्हणते की हे बघ सुहास, आता अजून एक संधी आपल्याला चालून आली आहे आणि जर आपण आता भाऊ आणि सीताई सी संपदाला शोधण्यासाठी बाहेर पडले आहेत आणि आपण जर भाऊ आणि सीताईला किडनॅप केलं तर हे सगळं शिवानेच केलं असे आपल्याला दाखवता येईल. भाऊ आणि सीताई संपदाला शोधायला बाहेर पडले हे लक्षात येताच शिवाने भाऊ आणि सीताईला सुद्धा किडनॅप केलं आणि त्यामुळे भाऊ आणि सीताईसुद्धा शिवाच्या विरोधात जातील आणि मग त्या शिवावर कोणीच विश्वास ठेवणार नाही आणि मग सगळं काही देसाईंचं आपल्या हातात असेल, आपल्या शिवाय देसाईंचे पानही हलणार नाही आणि शिवा या घरातून गेलेली असेल. ते ऐकताच आता सुहास खुश होतो आणि म्हणतो केटू डार्लिंग, अगं वा काय प्लान केलायस तू. पटकन आता सुहास त्यांच्या गुंडाला फोन करतो आणि गुंडाला फोन करता क्षणीच आता गुंड हे सीताई आणि भाऊंच्या पाठीमागे लागतात. भाऊ आणि सीताईला पकडून आता गुंडांनी एका अड्ड्यावर नेलेले असते आणि आता इकडे शिवाला भाऊ आणि सीताईला पकडल्याचे समजताच शिवाला खूप राग येतो आणि संपदाला शोधत असलेले शिवा आणि आशू त्याच वेळेस आता बाईकवरून आता लगेच भाऊ आणि सीताईला सोडण्यासाठी निघालेले असतात. इकडे आता शिवा सगळीकडे आता सीताई आणि भाऊंना शोधत असते आणि अखेर पाहना गँगच्या मदतीने सीताई आणि भाऊंना कोणत्या अड्ड्यावर ठेवले शिवाला कळते. इकडे आता गुंड हे सीताईला मारू लागतात. सीताई मोठमोठ्याने ओरडत असते, मला सोडा, अहो कुठे तुम्ही, तर भाऊला सुद्धा खुर्चीला बांधून ठेवलेलं असतं. आणि त्याच वेळेस आता गुंड सीताईला मारायला लागताच दबंग स्टाईलने बाईकवरून त्या अड्ड्यावरती आता आतमध्ये येऊन शिवाशी शिवा स्टाईलने त्या गुंडांची कुत्र्यासारखी धुलाई करते. आणि आता गुंड हे पुन्हा सीताईला मारायला येतात. सीताई देखील आता हातात काठी घेऊन आता त्या गुंडांसो समोर येते आणि शिवाला साथ देत आता सीताईसुद्धा दुर्गा बनून आता शिवासोबत त्या गुंडांना मारत असते. आणि सीताईला बघून आता शिवाला आनंद होतो आणि लगेच आता शिवाकडे बघत सीताई म्हणते, मार शिवा, बघतेस काय, चांगली धुलाई कर यांची. आणि शिवाला खूप आनंद होतो आणि शिवा म्हणते की सीताई तुम्ही आज मला साथ देताय. आणि असे म्हणत आता वाघीण बनून शिवा ही गुंडांवर तुटून पडलेली असते आणि सगळ्या गुंडांना आता कुत्र्यासारखी धुलाई करून शिवाने आणि सीताईने पळून लावलेलं असतं. आणि खऱ्या अर्थाने दोघीही आता वाघिणी बनलेले असतात आणि भाऊंना सोडवलेलं असतं. आणि आता सीताईच्या हात आपला हातात घेत आता शिवाने दबंग स्टाईलने भाऊंना सोडवलेलं असतं. आणि लगेचच सीताई आता पुढे येत शिवाला म्हणते, शिवा माझं चुकलं आणि आता जशाला त्याच पद्धतीने उत्तर द्यायचं असतं हे आज मला समजलं. आणि आज जर तू मारामारी सोडली असती तर आज आमचा जीव धोक्यात होता आणि आम्हाला कुणी वाचवलं असतं, असे म्हणत प्रेमाने सीताईने आता शिवाला मिठी मारलेली असते. आणि आता त्या क्षणी भाऊंना सोडून खऱ्या अर्थाने शिवा ही सीताईची खरी सून झालेली असते. आणि आता हे सगळं कीर्तीने घडून आणलं हे सत्य आता सीताईसमोर येताच सीताई आता कशी शिवाचा सून म्हणून स्वीकार करते आणि प्रेमाने कशी सीताई शिवाची होते हे बघण्यासाठी आणि शिवा मालिकेचा हा लवकरच येणारा भाग बघण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.